Nerul च्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावरनं वाद पेटायची शक्यता आहे, कारण अमित ठाकरेंनी अनावरण केलेल्या पुतळ्याभोवती 15 फुटांची जाळी लावलेली आहे. त्यामुळे मनसे आक्रमक झाली आहे. आदेश कोणाचा होता याची चौकशी जनता करेल असं म्हणत मनसे नेते Gajanan Kale यांनी सरकारवर हल्लाबोल केलाय. तर Ganimi Kava करून स्मारक खुलं करण्याचा इशाराही त्यांनी दिलेला आहे.
रात्री 3-3:30 वाजता मोगलांसारखं, चोर दरोडेखोरांसारखं येऊन Navi Mumbai महानगरपालिका प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात हे स्मारक परत एकदा बंदिस्त केलेलं आहे आणि इथे पोलिसांचा फौजफाटा लावलेला आहे. आपण किती फौजफाटा लावा, परत एकदा गनिमी काव्याने Maharashtra Navnirman Sena हे स्मारक नवी मुंबईकरांसाठी, शिवभक्तांसाठी खुलं करेल.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.